कारण का आता राज्यामध्ये फिरताना ह्यांची हातभर फाटलेली आहे दोघांची, म्हणून स्वतःचं संरक्षण वाढवण्यासाठी स्वतःनीच फोन करण्याचे घाणेरडे कृत्य परत केला असेल असा माझा ठाम विश्वास आहे.
आमदार अपात्रतेचा निकाल एकनाथ शिंदेंच्या बाजूने लागल्यानंतर उबाठा गटाचे नेते व कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. संजय राऊत आणि आदित्य ठाकरे यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनंतर त्यांच्या विरोधात हक्कभंग आणण्याची तयारीही शिवसेनेकडून म्हणजेच शिंदे गटाकडून करण्यात आली होती. अशातच आता उद्धव ठाकरेंना धमकीचा फोन आल्याचं समोर येत आहे. मातोश्री बाहेर काही विपरीत घडणार असल्याचं एका अज्ञाताने या फोन कॉलवरून सांगितल्याचं सांगण्यात येत आहे. या संपूर्ण प्रकारावर भाजपा आमदार नितेश राणे यांनी मोठी प्रतिक्रिया दिल्याचं दिसतंय. उद्धव ठाकरे हे जिहाद्यांचे लाडके, मग त्यांना धमकीचे फोन येतीलच कसे, असं म्हणत त्यांनी बोचरी टीका करत सूचक प्रतिक्रिया दिल्याचंही पाहायला मिळत आहे. नितेश राणे नेमकं काय म्हणालेत, पहा संपूर्ण व्हिडिओ.
सकाळी कुठेतरी बातमी आली आहे की मातोश्रीवर किंवा मातोश्रीला काहीतरी धमकीचा काहीतरी उडवण्याचा काहीतरी फोन आलेला आहे. आता मातोश्रीमध्ये राहणार आहे उद्धव ठाकरे आणि कुटुंब. ज्या उद्धव ठाकरेला मानेचा वर बसलेला मच्छर मारता येत नव्हता, जो आता जिहाद्यांचा एकदम लाडका झालेला आहे, ज्याला मुल्ला उद्धव हे नाव आता पडलेलं आहे, त्याच्याकडे वाकड्या नजरेने आता कोण बघणार? कोणाला एवढा वेळ आहे? सगळ्यांच्या जिहाद्यांच्या मांड्यावर तर जाऊन हा बसतो, सगळ्यांचा तर लाडका झालेला आहे. म्हणून मी परत एकदा पोलिसांना सांगेन, <clears throat> या बंटी बबलीवर विश्वास ठेवू नका. तो फोन नेमका कदाचित पाटणकरांच्याच घरातून करून घेतला असेल आणि धमकी म्हणून स्वतःची सुरक्षा वाढवण्याची प्रयत्न असेल, जी ह्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतची जुनी सवय आहे. म्हणून धमकीचा फोन उद्धव ठाकरेला मातोश्रीवर आला याच्यावर मला विश्वास नाही. बाळासाहेबांचा विषय वेगळा होता. चौकशीमध्ये आढळेल की ह्यांनीच स्वतःचं संरक्षण वाढवण्यासाठी, कारण का आता राज्यामध्ये फिरताना ह्यांची हातभर फाटलेली आहे दोघांची, म्हणून स्वतःचं संरक्षण वाढवण्यासाठी स्वतःनीच फोन करण्याचे घाणेरडे कृत्य परत केला असेल असा माझा ठाम विश्वास आहे. तर काय?